पहिलं मालकाव करते आणि तो दसमुसळ्या नवरदेव आणि ती उरफट्या बावलीची नवरी ए आणि मोकार मेकअप आणि ते कुठं बसेल त्या फुग्यात आणि आपण याडपटानी अरे जातोच का आला लग्नाला, जेवण निघणं घरी काय आला बसलं ते मरायला. आणि ते बरं ती नवरा नवरी अशी बाजून नाही, ती खेटून गळ्यात हात, काही वेळेत तर डान्स करीत येतात, त्याला गाणं आहे, ते सिस्टीम वाल्यांका गाणं आहे त्याला. आणि ते असे आता ते येड नवरदेव नवरी खेटली, त्याला स्पर्श झाला, थोडं भांबावलं ते, ते हालचाल काय गेलं, फुटला ना फुगा, पाहता काय माहित जाग्यावर बार गेला त्याच्या सगळ्या. ऐन वेळेत दुसरा नवरदेव उभा केला, काय सांगा काही करत. मग मंगलाष्टक संपले का नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचा. मग गेला ना बामणाच्या गळ्यात, तो ओरिजिनल नवरदेव पाहतच राहिला बुवा. त्या बामणाने त्याच्या ठेवून दिली मला नवरी माझी बुवा, गेला घेऊन. तो नवरदेव झाला चोपदार आला आमच्या बोकांडी, काय करा काही नवीन झालं. आणि लोकांनी म्हणले जग सुधारले. अरे किती सुधरा, अजून लोक तोंडाने जेवतात. मग लय लखपती येत, खायची जागा बदलव. एक वाक्य सांगू तुम्हाला, ए या जगात जेवढे राष्ट्र आहेत त्यात महाराष्ट्र एक असं राष्ट्र आहे की महाराष्ट्रानं जगाला जे दिलं ते कुणीच दिलं नाही. काय मत आहे तुमचं? एक पहिली संजीवन समाधी महाराष्ट्रानं दिली, पहिलं वैकुंठ गमन महाराज महाराष्ट्राने दिलंय. दिलंय की नाही मला? ए पहिलं वैकुंठ गमन महाराष्ट्राने दिलंय, पहिली निर्जीव भिंत चालवणं महाराष्ट्राने दिलंय, रेडा वेद बोलवणं महाराष्ट्राने दिलंय. पुढे सांग का, स्वराज्याचा निर्माता सुद्धा महाराष्ट्राने दिलाय. हो, स्वराज्य कसं असावं याचा निर्माता सुद्धा. आणि महाराष्ट्रातल्या अवलादी महाराष्ट्रातलं काहीच खाती नाही. इतक्या भिकार अवलादी आहेत आपल्या. आपल्यासारखं दूध नाही, आपल्यासारखे ग्रंथ नाहीत, आपल्यासारखं पाणी नाही, आपल्यासारखं ए आपल्यासारखा इरिगेटेड एरिया नाही, आणि आपल्यासारखी संस्कृती दुसरी कोणाची नाही. पण आम्ही पाच वाजता हायवेच्या कडेला प्लॅस्टिकच्या वाटीत महाराष्ट्रातलं खात नाही, लांब लांब गांडूळ खातो आम्ही, गांडूळ.
काय म्हणतात त्याला? काय नूळ, काय नूडल? त्यानं बरोबर तेच आहे का काय ते लांब लांब पांढरे? अरे त्याच्यापेक्षा मूठ भर शेण खाईन गप्प बस ना, काय आलं का तुला? काय माणसं आहेत आपण. अ ज्ञानोबराची ओवी आहे, माझी नाही. आपला महाराष्ट्र कसा आहे माहिती का? हे मराठीची आहे नगरी, ब्रह्मविद्येचा सुख.
ब्रह्मविद्येचा सुकाळ करी.
बावळट पण आहे. सांगा मला, आपल्यासारखं दूध आहे कुठं? आपल्यासारखे ग्रंथ आहे? तुम्ही आपलं का? अरे मास्क द्या, सॅनिटायझर द्या, एका बेंचवर एक बसवा, तीन तास बसवायचे तर एक तास बसवा, सरांच्या पाया पडा, मास्क द्या, सॅनिटायझर द्या. पण आज पिढी संपली, त्याचं काय? काय गेलं ना चौथीला. मग आता काय मार्च फेब्रुवारी तर संपतच आलाय. आज पंधरा तारीख आहे, दहा दिवस राहिली, संपलं ना. पिढी संपली, आम्ही काहीच करीत नाही. सतरा लाख शिक्षकामधला एक शिक्षक सुद्धा म्हणणार नाही की ऑनलाईन शिक्षण चांगलं नाही म्हणून. सतरा लाख मधला एक सुद्धा म्हणला नाही का ऑनलाईन तुम्ही, अरे इतिहास तुम्ही ऑनलाईन शिकवाल, भूगोल तुम्ही ऑनलाईन शिकवाल, हिंदी तुम्ही ऑनलाईन शिकवाल, मराठी तुम्ही ऑनलाईन शिकवाल, गणितातले सूत्र कसे शिकवाल तुम्ही? एक सामायिक समीकरण कसं शिकवणार, वर्ग समीकरण कसं शिकवणार, बहुपदी कसं शिकवणार, चलन कसं शिकवणार, घातांक कसं शिकवणार, साईन कसं शिकवणार, टॅन कसं शिकवणार, तुम्ही कसं शिकवणार? काय शिक शिकवणार काय पोराला तुम्ही? साईन शिकवणार, कॉस शिकवणार, टॅन शिकवणार? साईन थर्टी किती, कॉस थर्टी किती, एम टॅन फॉर्टी फाईव्ह किती, काय शिकवणार? पाच वेळा वर्गात शिकून पोराला कळत नाही, ऑनलाईनला काय कळलं असेल? न्यूटनचे नियम आहेत, कसे शिकवणार तुम्ही? केपलरचे नियम आहेत, कसे शिकवणार तुम्ही? आर्किमिडीचं आहे, कसं शिकवणार तुम्ही? पास्कलचा नियम आहे, कसा शिकवणार तुम्ही? उजव्या हाताचा नियम आहे, कसा शिकवणार तुम्ही? फक्त बोलायचं नाही, कोणी बोलायचं नाही. असं बोललं म्हणजे मग इंद्रियाच्या क्लिपा करायच्या, शिक्षकांच्या भावना दुखावल्या. आज संपली, काही नाही वाटलं. आणि पाया पडून सांगतो सगळ्या लोकांना, काही बंद होऊ द्या, पण तासभर का होईना शाळा बंद. बाकीचं सगळं बंद झालं तरी चालेल, त्याच्यापासून काय अडलं नाही. पण ही पोरं जर शाळेत गेली नाही. आणि दुसरं एक वाक्य सांगतो, लग्नांमधले सत्कार बंद करा आणि शाळेला कॉम्प्युटर द्या. आजची शाळा डिजिटल पाहिजे आणि आजची शाळा कॉम्प्युटर पाहिजे. ही शिवजयंती आहे. शिवजयंती म्हणजे नुसता गुलाल उधळायचा आणि हार घालायचे आणि उड्या हाणायचं, ही शिवजयंती नाहीये. धर्म टिकवायचा ही शिव.
धर्माची पालन, धर्माची पालन, धर्माची पालन, धर्माची पालन,
दोन हजार बावीसच्या शिवजयंतीला एक काम करा, ए मंदिर थोडं उशिरा स्वच्छ झालं तरी चालेल, पण शाळा स्वच्छ ठेवा. आणि दोन दोन यांना गॅप देऊ नका. आणि तीन, लग्नातले सत्कार बंद करा, पण शाळा डिजिटल करा. आजचा पोरगा लॅपटॉपवर शिकला पाहिजे, गरीबातला गरीब पोरगा सुद्धा लॅपटॉपवरच बसला पाहिजे. तर काय मत आहे तुमचं? ऐंशी टक्के ग्रामपंचायत सदस्यांना ऑनलाईन, ए ते बंद करते मोबाईल दिलं बटन पाहिजे मोबाईल दोन्ही कामं करते. ए गेलं बंद झालं ते बॉक्स बंद झालं ते बघा अजून कर चालते बस ते बॉक्स चालू कर फक्त. गरीबातला गरीब मुलगा सुद्धा लॅपटॉपवर बसला पाहिजे. काय मत आहे तुमचं? ऐंशी टक्के ग्रामपंचायत सदस्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही. ती आपल्याला विचार येते कोणती लाईन आहे, उकेल लाईन आहे कोणती लाईन? काय अवस्था झाली महाराज. माणसं फक्त म्हणतात का जग सुधारलंय, एका बाजूला लोक खलास झाले महाराज. आज ऑनलाईन शिक्षण प्रत्येकाला माहित पाहिजे. काय मत आहे तुमचं? कॉम्प्युटर प्रत्येकाला माहित पाहिजे. अहो, फोन पे बस झालंय आता. फोन पे इथून पुढचा काळ वेगळा येणार आहे. अजून दहा वर्षांनी तुम्हाला बदल किती होईल पहा. आता आपण म्हणतो डिझेल पेट्रोल महाग आहे, दहा वर्षांनी सगळ्या गाड्या सी एन जीवर येतील, सी एन जीवर येतील, पेट्रोलच्या गाड्या कमी होतील. त्याच्या पाच वर्षामध्ये पाच वर्षात गाड्या सी एन जीवर येतील आणि पाच वर्षात गाड्या लाईटवर येतील. म्हणजे दहा वर्षामध्ये तुम्हाला परत मागे यायचंय, पुढं नाही जायचं. पुढं तुम्ही जातच नाही ना, पुढं तुम्ही जात नाही, परत मागे येणार. आता लोक पहा, पाच वर्षापूर्वी जर साखर नसली घरात तर लोक म्हणायची अजून गुळ वापरिता तुम्ही, हा गुळ, अख्खा हायवे गुळाव आहे आता, अख्खा हायवे गुळाव, गुळाचा चहा गुळाचा, कुणी मनानच साखरीचा आहे.
आणि चहाला नाव दिलंय अमृततुल्य. आता काय बोलायचं. आणि सगळे लोक कुठं आले चहाला आता? गुळ मा लोक नाही जात कुठं. पाच दहा वर्षापूर्वी एखाद्याच्या घरात गॅस नसला ना, टाकी, तुम्हाला सोने अजून तुम्ही चूल वापरता का हो? अजून आता ऐंशी टक्के धाब्यांवर लिहिलंय चुलीवरील भाकरीन मटण मिळेल. आले मागे लागले सरपण घ्यायला. लोक कुठे नाही जात महाराज. लोक निसर्ग, एक वाक्य सांगा, कटेवर हात ठेवणाऱ्याच्या पुढे तुम्ही जात नाही. कटेवर ज्यानं हात ठेवला त्याच्या पुढे तुमची बुद्धी चालू शकत नाही. तुम्ही आंबे ए तुम्ही आंब्याच्या जाती शोधाल, काही कराल, पण आंब्याला बहर चैत्रातच येणार. तुला काय झक मारायची मार. आणि आमरस गुढीपाडव्यानंतरच होणार. तुला काय, तू कोणत्या शाळेत जाय पळ, तुझ्या शाळा बोकांडी पडली तरी आमरस होणार नाही. का माऊलीनं लिहिलंय तेराव्या अध्यायात, वसंताचे रिजवणे झाडाचे साजेपणे. वसंत तू आलाय, आता आंब्याला बहर येणार. अजून एक महिना थांबा, लिंबाला बहर येणार. गुढीपाडव्याला लिंबाला फुलं बहर येणार. थांबा एक दोन महिने जाऊ द्या अजून. जेवढे डोंगर आहेत आज वाळलेले, अख्खे डोंगरांना आपाप पालवी फुटणार. पाऊस पडो नाही तर याला निसर्ग म्हणतात. आणि हे त्याच्या विरोधात उठत आहे. असं करायचं काहीच करू नको, तू गपचूप राह. तू फक्त पप्याच्या आईला गप्पा सांग आणि तिलाच पटत आहे तुझ्या गप्पा. तू तुला दुसऱ्या गप्पा तुझ्या कोणी ऐकणार नाही, त्या लबाड्या तुझ्या दुसरं कुठं चालत आहे. कांद्याला पाणी भरून आला, पाय ओलले होते, चुलीला शेकत बसला. बाईक थंडी वाजली, चहा घ्या. तो बोला नाच. ती म्हणली काय झालं? म्हणला पाच राज्याच्या निवडणूक लागल्या, काय होतं काय नाही. ती म्हणली राजाला वाघ धोतार जळालं तेवढं वरवडा. काय अरे काही करा तुम्ही, मी एक वाक्य ध्यानात ठेवा, कट्टेवर हात ठेवणाऱ्या पांडुरंगाच्या शक्तीच्या पुढे तुम्ही डोकं वापरू शकत नाही. काय मत आहे तुमचं? तुम्ही फक्त याला म्हणता रक्त कमी पडलं, ए हृदयाला रक्त कमी पडलं, किडनी स्टोन झाला, याला म्हणतो आपण किडनी स्टोन झाला, हृदयाला रक्त कमी पडलं, ए पण अजून तुम्ही कधीच म्हणले शकले नाही का मरताना याच्यातलं काय जातंय. कोणत्याही डॉक्टरला विचारा, माझा बाप मेला म्हणजे त्याचं काय गेलं.
विचारा विचारा त्याला. आमचे वडील गेले हो, पण त्यांचं काय गेलं? जमीन तर जागेवर आहे, गाडी तर जागेवर आहे, इस्ट ए इस्टेट तर जागेवर आहे, आणि त्यांची बॉडी सुद्धा. मग गेलं काय? बायको तर त्यांची आहेच, पोरं आहेत, मी तर त्यांचाच आहे, मी तसाच आहे. मग डॉक्टर साहेब नक्की त्यांचं काय गेलं? दुप्पट बिल घ्या, पण एवढं सांगा. ते काय सांगतील तुम्हाला? ते म्हणतील डोकं लावू नको, कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल करीन, उठ तो बाप उचल आणि जाळ.
चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते,
चाले हे शरीर
कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते. कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते हरी विना, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण, नारायण.
अरे त्याचं श- ए त्याची जमीन जागेवर आहे, त्याची गाडी जागेवर, त्याचं शरीर सुद्धा जागेवर आहे. तू मला म्हणतोय त्याचे प्रेत आहे, हात एक इथे आपण, मी कुठे जाऊ दे, तुम्ही काय काळजी करायचं नाही. दोन ए हा नीट बोलत जा, नाही तर बोलू नका. ए एखाद्या तो नाव काय? फडकं खाली कर तोंडाचं. काय नाव आहे तुझं? हा गुड्डू. तुझं रे कद्या स्वरूप. तुला तुझे मित्र काय म्हणतात? स्वरूप म्हणते नक्की का स्वरूप या स्वर्या म्हणतो का? स्वर्या म्हणतो. नीट बोलत जावा, नाही तर बोलू नये. चांगलं नाव आहे त्याचं स्वरूप. स्व काय म्हणते? स्वरूप या स्वर्या. काय करावा, चांगलं बोलायचं. तुझं नाव काय रे? त्याला काय माहिती. युवराज, तुला काय म्हणतात तुझे मित्र? इव्या. हात एक, बोलणे दोन. चांगलं बोलावं, नाही तर बोलू नाही. दोन झाले बरं का, चौदा शिकायचे आपल्याला. हात एक, बोलणे दोन, हसणे तीन. आणि हसत जा. वर्षातून आज हसले तुम्ही, नाही तो वर्षभर लोक. आणि आमचा महाराष्ट्र कसा आहे?
भीती आम्हा तुझी मुळी, गडी गडी नारायण अस्वालीच्या फिरतानीला जबाब देती जिव्हा सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिव गर्जतो शिव शंभो राजा करी खरी तुलनाथ गोकुला महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी कमलाने भरती पाणी मातीच्या घागरी शिवपणीच्या चट्टाना यमुनेचे पाणी महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा.
हर हर.